बडनेरा रेल्वे स्टेशन चौकातून 4 वर्षाच्या बालकाचं अपहरण झालं होतं. त्या बालकाचा शोध बडनेरा पोलिसांनी लावलाय. सायन्स कोर मैदानावर हा मुलगा आढळला आहे. त्याच्या आईवडिलांच्या स्वाधीन पोलिसांनी त्या बाळाला केलं आहे.
4 दिवसाआधी बडनेराच्या जय हिंद चौकातून 4 वर्षीय बालकाचं अपहरण झालं होतं. बडनेरातून बालकाचे अपहरण करून त्याला नेहरू मैदानात सोडून अपहरणकर्त्याने पलायन केलं. पारधी समुदायातील हा मुलगा असून त्याच्या आई वडिलांनी बडनेरा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली होती. पोलीस आयुक्त रेड्डी यांनी तात्काळ 9 वेगवेगळे पोलीस पथक तयार करून बालकाच्या शोधात लावले. गुरुवारी रात्री 11 वाजता राजकमल चौकजवळील नेहरू मैदानात अज्ञाताने बालकाला सोडून पलायन केलं होतं. तेथे हा मुलगा सापडला. त्याच्या रडण्याचा आवाज आल्याने नागरिकांनी तात्काळ सिटी कोतवाली पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळ गाठून बालकाला जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारार्थ दाखल केलेत. बालकांचं अपहरण त्याच समुदायातील इसमाने केले असावे अशी चर्चा आहे. पोलीस अपहरणकर्त्यांचा शोध घेत आहेत. मामला बालकाच्या अपहरणाचा असल्याने पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी हे जातीने लक्ष देऊन आहेत.